आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून गिरणा धरण ते नांदगाव शहरासाठी स्वतंत्र पाणी योजना मंजूर झाली असून या योजनेचे काम लवकरच सुरू होत आहे. सदर पाणी योजनेमुळे नांदगावकरांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार असून पाणी योजनेचे काम सुरू होणार असल्याने शहरातील माता भगिनींसाठी उत्सव नांदगाव शहरात साजरा करण्यात येत आहे. या उत्सवादरम्यान होम मिनिस्टर या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आठ जानेवारी रोजी सावता महाराज कंपाऊंड परिसरातील महिलांकरिता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अंजुम कांदे यांनी लवकरच या योजनेचे भूमिपूजन होणार असल्याचे सांगितले. माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांनी पाणी योजनेबद्दल सविस्तर माहिती देत आमदार सुहास कांदे यांचे आभार मानले. यावेळी या पाणी योजनेचे नियोजन दर्जेदार चित्रफितीच्या माध्यमातून स्क्रीनवर दाखवण्यात आले. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये विविध प्रकारचे खेळ, विनोद, नृत्य, गाणी इत्यादी सादर करण्यात आले. यावेळी तेरा महिलांना आपापल्या क्षेत्रात विशेष कामगिरी केल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. या महिलांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र तसेच गॅस शेगडी बक्षीस स्वरूपात देण्यात आले. यामध्ये डॉक्टर शीतल अत्रे, प्रतिभा खैरनार, मंगला अंबादास गुरव, शकुंतलाबाई कवडे, अन्नपूर्णा जोशी, डॉक्टर योगिनी चव्हाण, मीना कासलीवाल, भारती कलंत्री, कच्छाबाई पवार, विजया धनवट, मनीषा पाटील, श्वेता चोपडा, तारा गणेश शर्मा या महिलांना सन्मानित करण्यात आले. सोबतच अकरा महिलांना पैठणी भेट देण्यात आली, तसेच पंधरा उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली. यावेळी होम मिनिस्टर खेळात प्रथम पारितोषिक फ्रीज, द्वितीय L E D T V, तृतीय मिक्सर, चतुर्थ किचन सेट व उत्तेजनार्थ V I P trolley bag देण्यात आली. पुढील कार्यक्रम नऊ जानेवारी रोजी कैलासनगर, दहा जानेवारी रोजी मार्केट कमिटी, बारा जानेवारी रोजी गुप्ता लॉन्स असे असणार आहे. प्रबंधभूमीसाठी किरण काळे, नांदगाव.
भगिनींचं खूप खूप स्वागत. आज अ, गिरणा धरण ते नांदगावची पाण्याची स्वतंत्र योजना जी आपण मंजूर करून आणलेली आहे, त्या योजनेचा एक जल्लोष म्हणून, एक उत्सव म्हणून आपण सर्व जे इथे साजरा करण्यासाठी जमलो आहोत, त्याचं काहीतरी निमित्त हवं होतं. कार्यक्रमाला थोडासा व्यत्यय आणतंय, कारण अ, गर्दी म्हटली की माझ्याकडनंही राहवत नाही तुमच्याशी गप्पा मारायच्या. सगळ्यांकडे एकेकीकडे येऊन गप्पा मारणं आज शक्य नाही, म्हणून म्हटलं पाच मिनटं मीच बोलते. न भूतो न भविष्यती अशी ही आपली गिरणा धरण ते नांदगाव पाणी योजना मंजूर झालेली आहे. नांदगाव तालुका म्हटलं की फक्त मनमाडची करंजवन योजना लोकांच्या डोळ्यापुढे असायची. नांदगावचा पाणी प्रश्न, पर्टिक्युलर नांदगावचा पाणी प्रश्न कधीच ऐरणीवर आला नाही किंवा चर्चेत सुद्धा आला नाही, कारण आपल्या महिला अगदी वीस दिवस पंधरा दिवसानंतर पाणी भरून पण सुखी होत्या, आनंदी होत्या, काहीच कोणाला टेन्शन नव्हतं. असं मी म्हणणार नाही, पण आपल्या महिला तेवढ्या कुरबुऱ्या नाही आहेत, त्यामुळे कोणीच तशी अशी काही कंप्लेंट केलेली नव्हती.
पण कारण अण्णांना ज्या दिवसापासून तुम्ही निवडून दिलेलं आहे, ज्या दिवसापासून तुम्ही त्याला कुटुंब प्रमुख म्हणून नेमलेलं आहे, या तालुक्याचा आमदार म्हणून नेमलेलं आहे, अगदी त्याच दिवसापासून तळमळीने खूप पोटतिडकीने तो तुमच्यासाठी भांडतोय, काम करतोय, निधी आणतोय, विकास कामांना जेवढं शक्य असेल तेवढा हातभार लावण्याचा प्रयत्न करतोय. मग ज्या ठिकाणी पूर्ण नांदगाव तालुक्याचा विकास होतोय तिथे नांदगाव शहर का उणं राहावं? आपण बाहेर जातो, बघतोच आहोत, सगळीकडे छान छान पूल झालेले आहेत, रस्ते झालेले आहेत, आपल्या नदीच्या काठाला इतकं छान रुंदीकरण खोलीकरण करून त्याचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे, सगळीकडे हायमास्ट बसवलेले आहेत. शहरामध्ये आपण जवळजवळ एकशे वीस हायमास्ट आणलेले आहे जे सोलरवर काम करणार आहेत. मनमाडमध्ये आपण दीडशे सोलर मास्ट मंजूर करून घेतलेली आहेत. पाण्याची करंजवण योजना मनमाडची जवळजवळ सत्तर टक्के पूर्ण झालेली आहे आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्या गिरणा धरण ते नांदगाव पाणी योजनेचं आपण भूमिपूजन करणार आहोत. हेही तुम्हाला सांगताना मला खूप आनंद होतोय. पंधरा दिवसाच्या आत आपण ते भूमिपूजन करणार आहोत आणि कामाला सुरुवात करणार आहोत. टेक्निकली वर्षभराचा वेळ लागणार आहे, पण पाठपुरावा घेऊन, काका तुम्ही इकडे या ना, या या पाठपुरावा करून आणि कॉन्ट्रॅक्टर्सच्या ॲज युजल थोडी दादागिरी, थोडी भाईगिरी, थोडं दहशत, थोडंसं सगळंच, जसं तुम्ही सगळ्या अण्णांना ओळखतातच, असं करून का होईना पण आपण ते आठ ते दहा महिन्यात ते काम पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि लवकरच आपल्याला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळेल प्रत्येक नांदगावकरच्या महिलेला, अशी ह्या ठिकाणी अण्णांतर्फे ग्वाही देते. आज ॲक्च्युली.